नमस्कार मित्रांनो, अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना वसई येथे घडली. अनेक जणांनी ती घटना आपण टी व्हीद्वारे सुद्धा बघितली. मित्रांनो, एकतर्फी प्रेम प्रकरणात एक रोशन यादव म्हणून मुलगा आरती यादव ह्या मुलीला भर रस्त्यात इंडस्ट्रियल पाण्याने सपासप तिच्या डोक्यात वार करत असताना आपण ती घटना बघितली. आणि ही घटना ज्यावेळेस घटत होती त्यावेळेस अनेक पंचवीस तीस जणांचा तिथं ग्रुप होता आणि हे संपूर्ण बघत असताना सुद्धा एकाही व्यक्तीला असं वाटलं नाही की जाऊन त्या तरुणीची त्या तरुणापासून आपण सोडवणूक करूया. सोडवणूक तर सोडा, प्रत्येकाने आपापला मोबाईल काढला आणि त्या मुलीला मुलीला मारत असताना तो कॅमेऱ्यामध्ये मोबाईलमध्ये शूटिंग करण्यासाठी अनेक जण लागून गेले. मित्रांनो, माणुसकीला काळीमा भासण्यासारखी अशी घटना घटत असताना सुद्धा अनेक जण बघत होते आणि मोबाईलद्वारे हे छायाचित्र आपल्या मोबाईलमध्ये टिपत होते, परंतु कोणी वाचवण्याचा प्रयत्न करत नव्हता. हे असं न करता मित्रांनो, कोणी माणुसकीच्या नात्याने असं के न करता माणुसकीच्या नात्याने त्या मुलीचा त्या तरुणापासून सोडून जीव वाचविण्याचा प्रयत्न जर केला असता तर निश्चित ती मुलगी वाचली असती. मित्रांनो, कधी कधी कुणाकुणाला कधी कधी असा संशय येत असतो की जर आपण जर वाचवण्याचा प्रयत्न केला तर आपणच अडकलो तर, जसे एक म्हण आहे, चोर सोडून संन्याशाला फाशी. परंतु मित्रांनो, पुढचा प्रश्न पुढं असतो, परंतु माणुसकीच्या नात्याने आपण आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे, एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी संदेश देत आहे.